नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आनंदाची बातमी आहे. या महिन्याचा तिसरा हप्ता म्हणजेच पंधराशे रुपये सर्वांना मिळण्यास सुरुवात होणार आहे. शासनाकडून तिसरा हप्ता येण्याची तारीख डिक्लेअर झालेली आहे. ज्या महिलांनी आत्तापर्यंत जुलै आणि ऑगस्टचे म्हणजेच पहिला आणि दुसरा हप्ता तीन हजार रुपये घेतलेले आहेत त्या महिलांसाठी ही आनंदाची बातमी आहे. ज्या महिलांनी नुकताच लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे म्हणजेच ऑगस्ट महिन्यामध्ये ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांचे पैसे एकतीस ऑगस्टपासून मिळण्यास सुरुवात झालेली आहे. फक्त ज्या महिलांचे आधार सीडिंग नाही आहे, ज्या महिलांचे आधार कार्ड बँकेशी जोडले गेले नाही त्यांचे पैसे आले नसतील, बाकीच्या सर्व महिलांचे पैसे येत आहेत. ज्यांनी ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेला आहे त्यांना जुलै आणि ऑगस्टचे तीन हजार रुपये देण्यात येत आहेत. ज्या महिलांनी जुलैमध्ये फॉर्म भरलेले असतील पण बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह नसल्यामुळे तुम्हाला पैसे मिळाले नसतील तर तुम्ही बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह करून घ्या. बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह आहे की नाही हे पाहण्यासाठी मी चॅनलवरती एक व्हिडिओ अपलोड केला आहे, तो तुम्ही पहा. त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. बऱ्याच वेळा असं सांगण्यात आलं की ज्या महिलांना पहिला व दुसरा हप्ता मिळाला नाही त्यांना एकदमच चार हजार पाचशे रुपये देतील, परंतु तसं काही झालं नाही. त्यांना फक्त जुलै आणि ऑगस्ट याचे तीन हजार रुपये मिळाले. जुलैमध्ये फॉर्म भरलेला असू देत किंवा ऑगस्टमध्ये त्यांचा तिसरा हप्ता बाकी आहे. ज्यांना पहिला व दुसरा हप्ता मिळालेला आहे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. या योजनेबद्दल अशी एक नवीन घोषणा आहे. ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचा पहिला आणि दुसरा हप्ता घेतलेला आहे त्यांना सप्टेंबर महिन्यात तिसरा हप्ता मिळणार आहे. या योजनेचा तिसरा हप्ता मिळण्याची तारीख फिक्स झालेली आहे. सप्टेंबर पाच तारखेपासून आपल्याला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळायला सुरुवात होणार आहे. ज्या महिलांनी पहिल्या व दुसऱ्या हप्त्याचे तीन हजार रुपये घेतलेले आहेत त्या महिलांना तिसरा हप्ता सप्टेंबरमध्ये दीड हजार रुपये मिळणार आहे. आणि ज्या महिलांना अजून लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले नाहीत, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या तीन महिन्यांचे पैसे जमा होतील. ज्या महिलांनी जुलैमध्ये फॉर्म भरलेले आहेत आणि तरीही पैसे आले नाहीत तर काळजी करू नका. तुम्हाला जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीन महिन्यांचे टोटल चार हजार पाचशे रुपये बँक खात्यामध्ये जमा होतील.
ज्या महिलांनी या योजनेचा पहिला व दुसरा हप्ता घेतलेला आहे त्या महिलांना आपल्या गणेशोत्सवादरम्यान म्हणजे सप्टेंबरच्या पाच तारखेनंतर पैसे मिळण्यास सुरुवात होणार आहे. ज्या महिलांनी ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेले आहेत त्यांना तीन हजार रुपये मिळाले नसतील त्या महिलांनी काळजी करू नये. त्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीन महिन्याचे पैसे जमा होतील. महिलांनो, पाच सप्टेंबर सकाळपासूनच लाडकी बहीण योजनेचे पैसे यायला सुरुवात होणार आहे. गणेशोत्सवादरम्यान हे पैसे मिळणार आहेत, त्यामुळे आपला आनंद द्विगुणित होणार आहे. महिलांनो, जरी तुम्हाला बँकेमध्ये पैसे जमा झाल्याचा एस एम एस आला नाही तरी काळजी करू नका. बऱ्याच महिलांचे बँकेमध्ये पैसे जमा होऊन सुद्धा मेसेज आला नाही. बऱ्याच महिला लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाल्याचा मेसेजची वाट पाहत आहेत आणि मेसेज नाही आल्यामुळे नाराज होत आहेत. मेसेज आला नाही तरीसुद्धा पैसे जमा झालेले आहेत, त्यामुळे तुम्ही त्यामुळे तुम्ही तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत की नाही हे चेक करा. गणेशोत्सवादरम्यान लाडकी बहीण योजनेबद्दल ही सर्वात आनंदाची बातमी आहे. सर्वच महिलांना पैसे मिळणार आहेत. सर्व महिलांना लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता म्हणजेच दीड हजार रुपये मिळणार आहेत. योजनेचे हे पैसे पाच तारखेनंतर मिळण्यास सुरुवात होईल. महिलांनो, लाडकी बहीण योजनेबद्दल सप्टेंबर महिन्याची ही अपडेट कशी वाटली? माहिती आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपल्यासारख्या अनेक बहिणींना या योजनेबद्दल माहिती मिळेल. ज्यांचे पैसे आलेले नाहीत त्यांना पैसे येण्याची फिक्स तारीख समजेल. असेच योजनेबद्दल नवनवीन अपडेट्ससाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर साईडची नोटिफिकेशन बेल ऑन ठेवा, त्यामुळे जेव्हा चॅनलवरती व्हिडिओ अपलोड होईल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही सर्वात पहिल्यांदा व्हिडिओ पाहू शकाल. मैत्रिणींनो, ही माहिती तुमच्या सर्व मैत्रिणींना शेअर करा. परत भेटूयात अशाच माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.